अंगावर तब्बल 1 किलो सोन्याचे दागिने, कपाळावर विजयाचा मळवट आणि डोळ्यात प्रस्थापित राजकारण्यांना भिडण्याची जिद्द. ही कोणती फिल्मी एंट्री नाही, तर ही रॉयल एंट्री आहे सोलापूरच्या राजकारणात खळबळ उडून देणाऱ्या अबोली अक्कांची, ज्यांच्या एका एंट्रीने सध्या सोलापूरच्या बड्या नेत्यांची झोप उडाली आहे. मनात समाज परिवर्तनाची जिद्द घेऊन अबोलीताई अर्थात रामचंद्र मंजेली या तृतीयपंथीयाने थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालय गाठले. इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग 9 मधून निवडणूक लढविण्यासाठी अबोली अक्का आता मैदानात उतरले आहेत. कोण आहेत अबोली अक्का, त्यांची पार्श्वभूमी काय, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात solid baat. मंडळी, समाजात आजही तृतीयपंथी म्हटलं की लोकांच्या नजरा बदलतात. कुणी टाळ्या वाजून पैसे मागणाऱ्या हातांकडे दुर्लक्ष करतं, तर कुणी उपहासाने बघतं. पण अबोली अक्कांनी ठरवलंय हे चित्र बदलायचंय. लोक आम्हाला तुच्छ समजतात, पण आता आम्हाला सत्तेच्या चाव्या हव्या आहेत, असं ठणकावून सांगणाऱ्या अबोली अक्कांनी थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा दरवाजा ठोठावला आहे. अबोली अक्का जेव्हा राष्ट्रवादीच्या कार्यालयात पोहोचल्या तेव्हा त्यांच्या अंगावरील सोन्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. मात्र हे केवळ प्रदर्शन नसून त्यांच्या अस्तित्वाची लढाई असल्याच्या त्या ठणकावून सांगतात. समाजात आजही आम्हाला हीन वागणूक दिली जाते. रस्त्यावरून चालताना लोक आजही आमच्याकडे वाईट नजरेने बघतात. हाच दृष्टिकोन बदलण्यासाठी आम्हाला सत्तेच्या चाव्या हव्या आहेत, अशा शब्दात त्यांनी आपल्या राजकीय आणि सामाजिक संघर्षाचा पट मांडला. लोक विचारतात, एवढं सोनं कशासाठी? अक्कांचं उत्तर मात्र काळजाला भिडणार आहे. हे केवळ सोनं श्रीमंतीचं प्रदर्शन नाही, तर तो एक संदेश आहे की आम्हीही सक्षम आहोत. ज्या समाजाने आम्हाला नाकारलं त्याच समाजासमोर ताठ मानेनं उभं राहण्यासाठी कमावलेलं हे वैभव आहे. सोलापूर महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक 9 इथून आता गल्लीतल्या चर्चेला उधाण आलं आहे. लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करत अबोली अक्कांनी थेट अजितदादांना साकडे घातले आहे. दादा, जसा सन्मान महिलांना दिला तसाच सन्मान लाडक्या बहिणीसारखं मानधन देऊन आम्हालाही दिला जावा, ही त्यांची आर्त हाक आहे. आता प्रश्न हा आहे की राजकारणाचे दादा या लाडक्या बहिणीला निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार का? केवळ टाळ्या वाजून आशीर्वाद देणारे हात आता EVM मशीनवरचं बटन दाबून स्वतःचं नशीब बदलवणार का? अबोली अक्कांची ही रॉयल एंट्री केवळ सोलापूरपुरती मर्यादित नाही, तर ती संपूर्ण तृतीयपंथी समाजासाठी एक आशेचा किरण आहे. प्रस्थापितांच्या बालेकिल्ल्यात एक तृतीयपंथी उमेदवार किती मोठा सुरुंग लावणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. अबोली अक्कांची जिद्द वाखाणण्याजोगी आहे. पण तुम्हाला काय वाटतं, राजकारणात तृतीयपंथीयांना संधी मिळायला हवी का? अबोली अक्का सोलापूरचा चेहरा बदलू शकतील का? तुमच्या प्रतिक्रिया आणि कॉमेंटची आम्ही वाट पाहत आहोत. अशाच हटक्या बातम्यांसाठी solid baat या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.